मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले यांनी आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी सौ मोनिकाताई बाणखेले यांनी गोकर्णेश्वर मंदिर मंचर आणि भैरवनाथ मंदिर येथे जाऊन दर्शन घेतले. या निवडणुकीत विजयासाठी प्रार्थना केली. त्यानंतर निवडणुकीच्या स्वरूपात त्या नगरपंचायत कार्यालयाकडे रवाना झाल्या. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या जोरदार आतिषबाजी करत हा अर्ज भरण्याचा कार्यक्रम पार पडला. कार्यकर्त्यांनी पक्षाच्या घोषणा देत जोरदार जल्लोष केला. यामुळे नगरपंचायत परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी बोलताना सौ मोनिकाताई बाणखेले यांनी पक्षाच्या ध्येयधोरणांवर आणि विकास कामांच्या आधारावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केले. त्यांच्या उमेदवारी अर्जामुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढल्याचं स्पष्ट झाले आहे.
गोकर्णेश्वर नगरच्या या गोकर्णेश्वराच्या प्रांगणामध्ये आज आम्ही मंचर नगरपंचायत सन दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये सौ मोनिका सुनील बाणखेले या राष्ट्रवादी पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आज सोमवार शंकराचा वार गोकर्णेश्वर भगवानाचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी आम्ही फॉर्म भरायला जात आहोत. खऱ्या अर्थाने या गोकर्णेश्वर नगरमधील सर्व रहिवासी आजपर्यंत माजी खासदार माढाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता आणि आज पण देखील आहे. त्यानंतर दादा राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर देखील माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या पाठीशी देखील तेवढ्याच भक्कमपणे उभा राहिलेला आहे. परंतु आमचा गोकर्णेश्वर नगर जवळजवळ आजपर्यंत इतिहास आहे की एक गठ्ठा मतदान होत आलेलं आहे. आज देखील आम्ही नगर अध्यक्ष पदासाठी एकमुखी एक गठ्ठा सर्व मतदान करणार आहोत.